ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा आणि त्यामध्ये म्हणतात तिन्ही गुणाचं वर्णन, सात्विक, रज आणि तमाचे वृत्ती कशी असते, तमगुणी काय खातात, कसं वागतात, काय बोलतात, काय त्रास देतात, रजगुणी कसे असते, सत्वगुणी कसे असतात, गुणाला संपवणारे कोण असतात आणि गुण वाढवणारे कोण असतात, गुणांमध्ये रममाण असणारे कसे असतात आणि गुण संपल्यावर सत्वगुणाचा प्रभाव जास्त वाढल्यावर ती बुद्धी माझ्याकडे कशी समर्पित होती. त्यांना समर्पावया जोगा आत्मलिंगा या शब्दातून माऊलीने आपल्याला सांगितलं की त्यांची बुद्धी मला समर्पित होते आणि ते माझ्याशी एकरूप राहतात. ही ज्ञान भक्ती आहे, ते पुन्हा माझ्याहून कधीही भिन्न होत नाही, त्यांचं माझं अंतर राहत नाही आणि त्यांना मी दूर करत नाही. ते ज्ञानी भक्तीचं फल श्रेष्ठ सांगितलं. भगवत भक्त दूर राहून भक्ती करतो श्रेष्ठच आहे, पण तो माझ्याशी अभिन्न नाही, भिन्न राहून भक्ती आहे. म्हणून माझी अविद्या सिद्ध केली आणि वृत्ती स्वीकारली. तिथं वृत्तीच नाही, जिथं काहीही व्रत नाही, ते माझं रूप आहे, ते स्वस्वरूप आहे, ते आनंद रूप आहे, ते निज धाम आहे, ते आत्मा राम आहे, ते बुद्धीला विराम आहे, तो आत्मा राम. बुद्धी तिथे विराम पावते आनंदामध्ये विलीन होते, पुन्हा व्यवहाराची ती दक्षता नसते, ती जडामध्ये रमत नाही, तिला जड माहित नाही, कारण संबंध नाही होती बुद्धी जडाचा, कारण जगताचा बाध होतो ना, आत्म्याचा साक्षात्कार होतो, वेदाचा चमत्कार होतो, गुरुचा बोधाचा आविष्कार येतो आणि श्रवणाचा परिमाण होतो, तेव्हा साधक सिद्ध पदावर येतो, म्हणजे मुक्त होतो. तर पाप पुण्य तो मी विकार वृत्ती सगळं संपत. अध्यात्माचा लाभ म्हणतात, मुक्तीचं भांडवल म्हणतात, गुरुचा प्रसाद म्हणतात, बुद्धी विशाल म्हणतात, आत्मारामाचं प्रगटीकरण म्हणतात, स्वलाच अनुभूती म्हणतात आणि वेदांताचं स्वारस्य म्हणतात. हे गुरुभक्तीतून प्रगट होतं, वेदांताच्या शक्तीतून हृदयात येतं आणि मनाला मी कोण हे कळतं तेव्हा देहाचं नातं जळतं. देहाचा संबंध जास्त वाढला तर मोह तयार होतो, देहाचा व्यवहारापुरता कार्य केलं तर तिथं गुण तयार होतात आणि सगळं सुटलं तर निर्गुण प्राप्त होतं वगैरे वगैरे भरपूर काय सांगता येतं तुमच्याशी. आता अठरावा.
अध्याय संपवायचा आहे. आणि त्यानंतर रत्ती माझ्यामध्ये कशी थांबते आणि स्वरूपाला कसं भक्ती, जगत भावाला कसं त्यागते आणि अहमभाव कसा मुळासकट संपतो, तो ज्ञानी महात्मा होतो. जिथं अहम नसतं, ममत्व संपत आणि मूळ अज्ञान होत वगैरे वगैरे. अध्यात्माच्या पायऱ्या खूप, परिसीमा. समुद्राचं पाणी किती मोजा, किती खर्चा, त्याला पावसाची गरज नाही, अथांग आहे ते. तसं ज्ञान त्याच्यापेक्षा मोठं आहे, किती सांगून थोडी संपणार आहे. समुद्राचं पाणी मोजता येत नाही आणि ज्ञानाच्या लहरी थांबत नाही, अविद्या सहज सरकत नाही आणि बुद्धी देहातून बाहेर येऊ शकत नाही, कारण ते देहातच रमलेली आहे. तुम्ही रमवलं तिला देहात, भगवंतात रमावं का देहात रमावं हे त्याचं त्यांना त्याला कळावं. आम्ही काय सांगावं, आपला उद्धार देहात रमण्याने नाहीये. मी कोण समजल्यानं उद्धार आहे. तेव्हा मी कोण समजतं तर तादात्म्य भाव जातो आणि मी कोण आहे ह्याची अनुभूती आल्यावर ब्रह्मभाव जागा होतो. पण अनुभूती आल्यावर आत्मत्वाची, जगताची नाही. जगताची अनुभूती संपल्यानंतर परमात्माची अनुभूती तयार होती. ती वेदांताची भक्ती सिद्ध होती, संताची संगती फलद्रूप होती, आत्मानुभूती सतत येते. ही ज्ञानेश्वराची फलश्रुती आहे, माऊलीची सिद्धता आहे. माऊलीचा आशीर्वाद की ज्या ठिकाणी अंतःकरण ब्रह्म होतं, मन राम होतं आणि ते रामामध्ये रममान होतं. म्हणून राम रामेती रामेती रमण रमे राम मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य राम नाम वराने. हजार नाव घेतले एक आणि एक रामाचं नाव घेतलं, सहस्त्रनाम तत्तुल्य. म्हणजे विष्णू सहस्त्रनाम एकदा म्हणले ना, एकदा राम म्हणले ना, बराबर सहस्त्रनाम तत्तुल्य राम नाम वरानने. रामाला नामाला असा वर आहे, हजार नामाच्या बरोबर एक राम आहे. किती पाठ करा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणा, एक पाठ झाला. तो त्याचा त्यांचा विषय पाठ जे बी तुम्ही पर्व काळात साधताल ते तुमच्या पितरांना द्या आणि तुमच्या घरातला जो कलह, जो विक्षेप, जो त्रास आहे बुद्धीतल्या संततीला, विशेष करून संततीला त्रास असतो, त्याच्यामधून कलह तयार होतो. जिथं पितृदोष असतो तिथं कलह वाढतो. सुख संपदा एका शब्दात सांगते तुम्हाला, त्या घरातलं सुख संपदा त्याला पितृदेवता लुप्त झाले असं म्हणतात. मध्ये काय बोलले ऐका.
ऐसे जो कर्म करी, ऐसे जो कर्म करी आणि कोणे एकी अवसरी ते ठाके से परी वाहे जरी. बघा, ऐसे जो कर्म करी, कसं कर्म करी आपण काल बघितलं. कोणतं कर्म केलं? म्हणून विषय वाढू तुटे, जवळ जवळ दिले बुद्धी आटे, तव तव आनंद दुनवटे कर्मी जया. तव तव आनंद दुनवटे म्हणजे वाढतो, कर्मी तया विषय वाढू तुटे, विषय सुखाची इच्छा संपत्ती, असं कर्म तो करत राहतो आणि अशा सुखाचा तो आनंद दुपटीनं तिपटीनं घेतो. आणि असं कर्म जरी बंद पडलं तर त्याला काही त्याचा खेद वाटत नाही. म्हणून असं कर्म कळालं का? करी आणि कोणी एके अवतरी ते ठाके ऐसे परी वाहे तरी. ऐका, असं कर्म एखाद्या जर करणं बंद पडलं तर त्याला त्याचा खेद वाटत नाही. कर्म झालं तरी काही नाही, कर्माचा फल मागत नाही, कर्म बंद पडलं तर रुसत नाही, खेद करत नाही. असा तो महान व्यक्तिमत्व असतो त्याचं. असं भगवंत ज्ञानोबारायांनी बोलले. तरी कडाडी लोटला गाडा, तो आपण पेन म्हणी अवघडा, तैसा थाकले मी थोडा नोहे जोका. बघा, कडाडी लोटला गाडा, त्या कड्यावरून गाडा पडला, तुटला, खिडकी झाला, मोडला, त्याला त्याचं काय वाटत नाही. बघा, तो आपण पेन मानी अवघडा, हे तुटलं अवघड वाटत नाही त्याला, वाईट वाटत नाही. बरं, पुढं तैसा ठाकले नेही थोडा नोहे जोका. ठाकले नी थोडा म्हणजे त्याचा कर्म जर असं करता करता बंद पडलं तर त्याला त्याचा खेद वाटत नाही. झाला तर त्याचा संबंध होत नाही, आणि त्या बंद पडलं तर त्याला त्याचा काही त्रास होत नाही. चला पुढं, ना तरी आदरिले, ना तरी आदरिले अव्यंग सिद्धी गेले, तरी तेही चिंतले मिरवून. ना तरी आदरिले अव्यंग सिद्धी गेले, कोणाच्या कोणत्या कर्माला सुरुवात केली नाही किंवा एखादं पूर्ण पडता पडताच मध्ये बंद पडलं तरी पण त्याला त्याचं काही वाटत नाही. अव्यंग म्हणजे कमी पडलं, सिद्धी गेले, हे काम करता करता काहीतरी मध्ये ते बंद पडलं, काहीतरी व्यत्यय आला किंवा संकट आलं, ते काम थांबलं, ठीक आहे.
तरी तीही जिंतिले मिरवू नेमे. एखादं काम सिद्धीला गेलं, जिंकला तो, यश आलं, तर तो कुणाला त्या कामाचा बडजाव मिरवीत नाही. काम बंद पडलं खेद करीत नाही. बघा अवस्था आले, सोडलं, ते तिकडे गेला, मी घरी आले. कर्म करिता देखिले जो पंडिता, तया ते म्हणिते तत्वता सात्विक करता, तया पे म्हणिती तत्वता सात्विक करता. अशा क्रिया करताना ज्याचा अंतःकरणाचा असा असा भाव असतो तो सात्विक करता असतो, आणि तो सात्विक करताच ज्ञानमय अवस्थेत जातो. त्याची बुद्धी माझ्याकडे येते, तो सहज मला जाणू शकतो. असं भगवंत या ओळीतून सांगतात. चला पुढे आता. आता राजसा करतया ओळखणे हे धनंजया, जे अभिलाषा जगाची या वसोटा तो. जो अभिलाषा त्या जगाची या वसोटा तो. अभिलाषा म्हणजे आशा. आता रजगुणी कसा आहे? मरणांत पैसा, मरणांत आशा, मरणांत कष्ट आणि मरणांत लोभ, तो राजस करता. त्याच्यामध्ये सगळे जेंट्स लोक येतात, बायका बी असतातच गुप्त, बाई काही कमी असतील. अभिलाषा अभिलाषा जगाची या वसोटा तो, अभिलाषा जगाची या वसोटा तो. त्यांना वसाच घेतलेला असतो की जगामध्ये जे संपत्ती, जे विषय, जे सगळं मी गोळा करीन, मरून जाईन, घरात ठेवीन, पोराला देईन, बायकोची इच्छा पूर्ण होईल, मी मरून जाईल. वसोटा, वसा वसा, तुमच्या भाषेत वसा घेतला. लुब्ध लुब्धलेला असतो तो. राग म्हणजे कामना, प्रेम, वासना. रागी विषय गोळा करणं, विषयाची संपत्ती कमवणं, पाप करणं, खोट बोलणं, अठरा दोष असतात, अठरा पाप असतात, तवा धन घरात येतं. अठरा दोष शास्त्राने सांगितले, मग लक्ष्मी आपल्याला मिळते. आणि त्या लक्ष्मीलाच पुन्हा जर गरीबाला बामणाला दान दिले नाही तर ती लक्ष्मी तुमच्या घराला सुख लागू देत नाही. पहिल्यांदा बीपी शुगर येते आणि मग गोड खाणं बंद होतं, मग गोड बोलणं ऐकणं कमी होतं, बंद होतं, गोड बोलणं बी कमी, गोड खाणं बी कमी, सगळं कमी कमी कमी. रागी कर्म फल प्रेप्सु लुब्ध हिंसात्मको शुची. लुब्धून पडतं, हिंसा करतं, वाईट बोलतं, कपट करतं, लोकांचं लुबडतं, खोटं बोलतं, नाही ते काम करतं, धनासाठी मुंडके मोडतं, भावासंग वैर करतं, भावाला धोका देतं, त्याचं तोंड बघणं बंद करतं, भावा भावात वैमानस्य होतं पैशासाठी. वा वा वा.
एकाच मायचे लेकर, <laughs> एका अंतरना झोपलेले, एका संग खेळलेले, आणि एका ठिकाणी गेले. लुब्ध हिंसात्मक शुची, तो हिंसा करतो, वाईट वागतो, कपट करतो, लोकांना लुबाडतो, खोट बोलतो, धन लुटतो, विषय कमवतो, भोग भोगतो, असा रजोगुणी पापी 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 असतो असतो असतो. म्हणतो मला सांगा वाटतं ना, हर्ष शोकान्विता करता राजस्तामन परकीर्तिता. मग तो कसा आहे? हर्ष शोकान्विता, सुखी दुःखी सुखी दुःखी, सुखानं भरलेल्या दुःखानं भरलेल्या सुखानं भरलेला दुःखानं भरलेला, हर्ष शोकान्विता करता राजस परिकीर्तिता. विषयाचं सुख, संततीचं सुख, पुन्हा दुःख, सगळं सुख दुःखानं बरबटलेला असतो. अर्जुना तू राजस करता असतो, तू विषयाच्या संबंधात असतो, माझ्या संबंधात नसतो. चला शेवटचा पॉइंट महत्वाचा आला. चलो, जैसा गावाची या कश्मळा. अर्जुना हे कसे असतात सांगू का? गावामध्ये उकंडा असतो का नाही? असतो ना देवा. मग ती उकंडा कचरा टाकून फुगतो का नाही? हो. तसं हे पैसा कमवून कमवून फुगतात. कोंडा होता पहिले एका ठिकाणी राहायचा आणि तिथे सगळे लोक कचरा टाकायचे. तसे विषय गोळा करून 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 ते कमवतो कमवतो आणि पुन्हा तो उकंडा जसा वाढला तसा फुगतो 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 आणि पुन्हा फुटतो मग शेवटी. मला ह्याच्यात काय सांगू तुम्हाला? जैसा गावाची या कश्मळा उकरडा होय एक वेळा, उकंडा तयार होतो. बर, का स्मशानी अमंगळा अवघाची या. स्मशानात गेल्या सगळीकडे अमंगळ घाण वाईटच असतं. स्मशानामध्ये चांगलं काय आहे का? नाही देवा. जिकडे तिकडे स्मशानामध्ये घाणच घाण, अमंगळ. पण एक तुझं उदाहरण सांगते, माझ्यात घडलेलं माझ्या भावासोबत. सुखासाठी जगावं लागतं, वृत्तीला विषयाला सोडावं लागतं आणि देहातून तिला भिन्न करावं लागतं. हे खोटं आहे, जगत मिथ्या आहे, परमात्मा सत्य आहे आणि त्याचा अनुभव घ्यायचा आहे, जगताचा अनुभव टाकायचा आहे, विकार बंद करायचा आहे, आकाराला सोडायचे, निराकार बनायचे, हे भोग, हे ऐश्वर्य, हे त्यागायचे आणि आत्मसुखात जगायचे. हा जा ठाम निश्चय ज्याचा असतो तो मुमुक्षु होतो आणि मुक्तीच्या मार्गावर येतो, साधूच्या संगतीत राहतो, वेदांताचं खातं सुरू होतं, अज्ञानाचं नातं संपून जातं, देहभावाला पाणी पडतं, त्याला तिलांजली म्हणतात. आणि देहभाव नष्ट झाल्यावर आत्मभाव स्पष्ट होतो आणि तो भक्त ईश्वरामध्ये समर्पित होतो. समर्पावया जोगा परमात्मलिंगा.
बापरे! साष्टांग दंडवत माऊली.
कारण हे ते नाते, ही संतती, ही संपत्ती चिरकाल नाहीये आणि ह्या समोर असून त्याचा संबंध नाहीये. हे दिसतं ते मृगजळ होते, अस्तित्व हे सगळ्याच्या आत दडलेलं आहे. अस्तित्व ते आणि मी एकच आहे. तर कुणाचा राग धरू, कुणाचा लोभ करू, कुणाचा द्वेष करू, कुणाचा धन लुटू, कुणाला काय वाटू, सगळं त्याचंच आहे. वाटणारा तोच आहे, देणारा तोच आहे आणि तो मीच आहे.
हरिओम हरिओम.
ते पण त्यामुळे ते खाली सोडलेले असतात आणि ते ते मंत्र म्हणले की ते ते येतात आणि ते पाणी पिऊन त्यांना त्यांची सदगती एक एक टप्प्याने पुढं पुढे जातात. त्यांचं पाप कमी कमी होतात. एक काळ असा येतो कचरा पिंडाला पाणी देत देत तो स्वर्गाकडे जातो. असावं पोट रे बाबा म्हणलं. या कशमळा उकरडा होय एक वेळा का स्मशानी मंगळा अवघाचिया. असा राजस गुणी कसा असतो, रजोगुणी स्मशानामध्ये सगळं घाण असतं हो असतं, उकंड्या सगळी गावाची घाण असते, कचरा हो, तसा राजस करता खाण असतो. चला आता पुढे. तया परी जो अशेषा विश्वाचिया अभिलाषा पाय खाळिया पाय पाय पाखळिया देखा घरटा झाला. या परी जो अशेषा विश्वाचिया अभिलाषा, विश्वात असलेल्या विषयाचा भोग घ्यावा, पैसा कमवावा, गोळा करावा, अशी त्याची इच्छा असते. पुन्हा काय म्हणले, पाय पाखाळणिया देखा घरटा झाला. बरोबर. चला, जी वासना विश्वातली त्या वासन्या वासनेचा त्याच्यापासून साठा असतो. पुन्हा काय म्हणजे अभिलाषा म्हणजे वास, वासनेचा दोषी असतो तो. पुन्हा काय, पाय पाखळणिया देखा घरटा झाला. त्याचा तो काय तिथं त्याचं स्थान झालं म्हणजे तिथं तो आला. तशी वासना तयार झाली, पाय धुतलं म्हणून संकल्प केला, जाऊ दे बाबा. सांगू सांगू म्हणून फळाचा लागू देखे जे असं लगू ये कर्मे चांगू रोहो मांडी. म्हणून फळाचा लागू देखे जे, जिथं ज्या कर्मातून जे फळ मिळेल ते बघतो आणि ते कर्म करतो. त्या कर्मातून हे वय मिळेल ते कर्म करा, त्याला पुण्य करा, दान करा, मला हे भेटेल अशी इच्छा करा, त्याच्या आशा करतो तो आणि मग काम करतो तो राजेश करता.
कोणी ज्या कर्मातून ज्या कर्माचं फळ धन मिळेल असं कर्म शोधतो. ती कर्मी चांगुरो हो मांडी, त्या कर्माचा आदर सत्कार करतो, ते कर्म मनातून करतो आणि त्या कर्मातून किती लाभ होईल असं पाहतो, असा राजस करता असतो. आणि आपण झाली जोडी उपकोणे दी कवडी, क्षणा क्षणा कुरुंडी जीवाची करी. बघा, आणि आपण झाली या जोडी उपकोणे दी कवडी. आपण केलेल्या कर्मापासून काय काय फायदा झाला, किती कमवलं, याचा संचय करतो, हिशोब करतो, सतत डोक्यात ठेवतो. उपकोणे दी कवडी, बघा त्याच्यातला कवडी कवडी पण ते खर्च करत नाही. उपको म्हणजे ते ते खर्च करत नाही, त्याला वाया घालवत नाही. उपको नेदी कवडी, ते धन कवडी कवडी जपून ठेवतो, ते कुणालाही देत नाही, त्याचा खर्च होत नाही, दान पुण्य होत नाही. ठीक आहे. क्षणा क्षणा कुरुंडी जीवाची करी. बघा, जीवाला सारखं तळमळ तळमळ, एवढं कमवायचं, एवढं यायला, एवढं करायचं, असं तगमग तगमग असते, अजून हे करायचं, अजून ते करायचं, अजून ते करायचं, पण कवडी कवडी कमवतो, स्वतःला बी खात नाही, दानही देत नाही, देवाचा गुरुचं तर तिथं स्थानच राहत नाही, असं तगमग करतो. तो अभिलाषा असतो का राजस करता असतो, तो धनासाठी जगतो. कृपया कृपणू चित्ती ठेवा आपुला, कृपणू चित्ती ठेवा आपुला. कृपण कसा असतो? एवढं धन तिथं, एवढं बँकेत आहे, तेवढं एफ डी, तेवढे प्रॉपर्टी, तेवढं आयुर्वेद आहे, तेवढं काय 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 सगळं डोक्यात होतो. चित्ती कृपणी चित्ती ठेला म्हणजे डोक्यात असतो. बरं, देखे जिये सॉरी सॉरी तैसा दक्षु पारविया माला, पकू जैसा पुतला मासी पासी, तैसा दक्षु पारविया माला. बघा, तो सावध असतो, दक्ष असतो. तसा बगळा पाण्यामध्ये असा उंच डोळे बंद करून शांत उभा टाकतो आणि मासा आला की झपट झडप मारतो. तसा तो कोणत्या कामानं किती धन मिळेल त्याच्या झडप मारून मारून पैसा कमवतो, कवडी कवडू असतो, काही त्याचा खर्च करत नाही, फक्त कमवण्यात दक्ष असतो. असा तो राजस करता असतो. आता आणि गोवी गेलिया जवळी, झगटलिया अंग फाळी, फळे तरी आत पोळी गोरांटे जैसी. आणि गोवी गेलिया जवळी, झगटलिया अंग फाळी.
गोवी गेलिया जवळी झगटलिया अंग फाडी. बोरांटीच बोराचं झाड जवळ गेलं, फांदीला हात लावला त्याचे काटे टोचतात आणि मग बोर हाताला येत. कसा तिला त्रास होतो, असा तो खचाखच घेतला जातो, काटे टोचून घेतो, एवढे कष्ट करतो. बघा ऐका काय सांगितलं, मस्त आहे. आम्ही गोवी गेलिया जवळी झगटलिया अंग फाडी. आपण त्याच्या पशी गेलो तर ते काटा बोर काढायला गेले की असा वरकंटा पडतो, कपडे कधी फाडतात, असा तो माणूस दुसऱ्यावर फाट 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 बोलतो वगैरे वगैरे. अरे तरी आत पोळी बोरांटे जैसी, अरे तरी आत पोकळी, आस मनानं पोकळ असतो. बोरीचं झाड कसं काट्यानं भरलेलं असतं आणि बोर काढताना किती त्रास होतात, तसं त्याला त्रास होतो, पण तो त्रास सहन करतो, पण बोर घेतो. तसं रजोगुणी माणूस विषयासाठी कष्ट सहन करतो, पण पैसा जवळ गोळा करतो. जमलं का चुकलं? असती सर्वसामान्य संसारातले लोक हेच असतात, पण त्याच लोकांना मग पुन्हा थोडस अभिलाषा कमी करून दान कर्म श्रवण भक्ती नामस्मरण तीर्थयात्रा ह्या मार्गावर आपण आणावं. काय का म्हणतात ते कमी कमी हिंडते, त्याचे पैसा मी घेते आणि त्याला बुक्का लावतो, त्याला बी बाहेर काढावं ना आपल्या संग. मी कमवतो पैसा, तू जा. त्याला कोणी झाडं कशी असते बोराची, कपडा फाटते जवळ, कातड फाटते, तरी पण ते लोक बोरं काढून खातात. तसे विषय कसे भोगतात, तसेच कातडे फाटते, साडी फाटते, हात फाटते, त्वचा फाटते, पण विषय भोगा वाटतो. तसं धन कमवा वाटतं, बरं कमवा बाबा, आपला त्याच्याशिवाय गत्यंतर नाही, ठीक आहे, पण काही काळ त्याची मर्यादा असावी. काही काळानंतर आपलं आत्मचिंतन करावं आणि आपल्या आपल्या आयुष्याचं सार्थक करावं, सत्संग धरावा, ज्ञान मार्ग अवलंबन करावा आणि अधोगती संपवावी, विरक्ती भोगावी आणि भगवंताला प्राप्त करण्यासाठी आपलं उपासना तपश्चर्या असावी. बायांना पुरुषाला शिकवावं, मला एवढं कळत ते सांग त्याला, त्याला विषय वासना पैसा पाहिजे, ते बघतात तमाशा. त्याला काय कारमध्ये हिंडायचं, सोनं घालायचं, टिंग टांग राहायचं, माणसानं पाप करून ह्यांना धन द्यायचं. बाया चतुर येतात. मने वाचा काय भरतया दुःख दे तुझाये, स्वार्थू साधिता न पाये पराचे हित. त्याचा स्वार्थ आल्यावर त्याला कोणी दिसत नाही, बाप नाही, माय नाही, भाऊ नाही, कोणी दिसत नाही. स्वार्थ समोर यावा ना तर संपलं.
तुम्हाला काय कळणार, तुम्ही हुशार लोक, मला सांगून तुम्ही ऐकू जाऊ नका, त्या कामाचं नाही. तर तुमच्या अंगात सगळी विचारी आहे आधीच आहे, सांगायचं कशाला. मी मी म्हणणार होते वाचून काढा, तुम्ही म्हणतात नाही माऊली आम्हाला दुःख देतच आहे. जे समोर येईल त्याला मनानं, वाचेनं, कायनं, तोंडानं, शब्दानं, खाली वरी बोलून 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 झडपून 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 मग त्याचा आत्मा थंडगार होतो. मने वाचा काय बरं तेही दुःख देत जाय. काय शब्द आहेत बघा, मनानं, वाचानं, शरीरानं त्याला जेवढं त्रास देता येईल तेवढं देता येत देतो. अवघड हे लोक रे बाबा. स्वार्थू साधिता न पाहे पराचे हिता. त्याचा स्वार्थ जर पुढे आला तर त्याला भाऊ बाप माय कोणी दिसत नाही, को कोणी नाही. मोहांड धृतराष्ट्र राजा धृतराष्ट्र, हे घ्या की तुम्ही सोडून द्या, तुम्ही चांगलेच सगळे. मोजित नाही. राजाचं उदाहरण आहे महाभारत. महाभारत घडलेलं माहिती तुम्हाला, कथा पाठ आहेत. तुम्ही वड्या झाडाखाली जातात, अरण्य नेहमी सगळं पाठ आहे तुम्हाला, आम्हालाच काही येत नाही. काय सगळे चतुर आहेत, झाडाखाली वडाखाली जाऊन जाऊन आले का. आम्हाला वडाखाली कोणी येत बी नाही. ते ठेवा फुला जैसा झालं झालं झालं. आता आपण छप्पन पर्यंत आलो. तेवीची अंगे कर्मी आचरण नोहे क्षमी, न निघे मनोधर्मी अरोचको. तेवीच अंगे कर्मी आचरणे नोहे क्षमी, न निघे मनोधर्मी अरोचको. अंगे कर्मी जेव्हा कर्म सुरू होत ऐका, आचरणे नोहे क्षमी, त्याच कुणाला क्षमा करत नाही वगैरे वगैरे. उद्या बघू आता, मला कोण कंटाळा. कोण गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. चला तुम्ही बोलू नका आता, एक ऐका.